आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, K D Choudhari Dalimb yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आपल्याकडे बीड जिल्ह्यातून, बीड तालुक्यातून, शिवणे गावातून शिंदे सुधाकर अंबादास हे आज पहिल्यांदाच पुण्याकडे आलेले आहेत. पहिल्यांदाच त्यांना पुणे हा काय प्रकार माहीत नव्हता. युट्यूब चॅनल पाहून इकडे तिकडे माहिती घेऊन आज ते पुण्याकडे पहिल्यांदाच आले होते. आज एकशे अकरा कॅरेट त्यांनी आणलेले आहेत. आज त्यांना जागेवरती एकशे पंधरा रुपयांनी माल मागितला होता. एकशे पंधरा रुपयांनी त्यांनी माल जागेवरती दिला नाही आणि आज मार्केटला आल्यानंतर त्यांना सरसकट एकशे त्रेसष्ट रुपये किलो माल विक्री झालेला आहे. सरसकटमध्ये पन्नास रुपये किलो गेल वाढ झालेली आहे. आणि आपण जर जागेवर त्यांनी दिला असता तर रिजेक्शनमध्ये पाहिलं असतं जवळपास ऐंशी रुपये किलोला या ठिकाणी वाढ झालेली आहे. तर आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. आपण या ठिकाणी एक दगडूशेठची त्यांना एक प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी शाला आणि श्रीफळ देऊन सन्मान करत आहोत. तर त्यांच्यासाठी बाबा तुम्ही पुढे या, या बाबा पुढे या इकडे, या इकडे, या साईडला या. गेले पुढे. चला, हे लावा त्यांना. एक शेतकऱ्यांना कुठेतरी चांगले दिवस आपण या ठिकाणी आलेले आहेत. आज पहिल्यांदा आल्यामुळं त्यांचं आपण मुलाखत आपण युट्यूब चॅनलवर आवर्जून पाहता पाहू पाहू शकता. एक सन्मान करण्याचं काम आमचं एक कर्तव्य आहे, हे ध्येय आहे, म्हणून आपण एक सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे. इकडे इकडे
हां.
हा या. संपत या पुढे ठीक आहे, फ्रेम घ्या ना.
कुठं गावात येईन ती शाळेत. हा बरं आहे.
जा, हलवतो आता.
हां हां.
ओके.